श्री स्वामी समर्थ मानस पूजा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजन दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रय हे कृपाळा, मला ध्यान मूर्ती दिसो दे डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा विना हो जीव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्फूर्तगामी, हृदयास या बसा पार्थ तोमी. पूजेचे यथा सांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरुबैसविले. महाशक्ती जेथे उभ्या टाकताती, जिथे सर्व सिद्धी पदे लोळताती. असे सर्व सामर्थ तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. स्वर्ण ताटी महारत्न ज्योती, ओवाळूनी अक्षदा लावू मोती. शुभारंभ ऐसा करोनी पूजेला, चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्थ अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा, तुम्हा वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा, शिवशंकराची अशी शक्ती पूजा. दही दूध शुद्ध कयाने तयाला, पंचामृती स्नान घालू प्रभूला. वीणा तुताऱ्या किती वाजताती, शंका दिवाद्ये पहा गर्जताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामी या स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयाचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता, घडू दे पूजा ही यथा सांग आता. अजान बाहू भव्य कांती सतेज, नसे मानवी देह हा स्वामी राज. प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज, तया घालो या रेशमी वस्त्र साज. सुगंधित भाळी टीका रेखियेला, श्री हाजरी टोप शोभे तयाला. वक्षस्थळी लाविला चंदनाचा, सुवास तो वाढवी वावसाचा. श्री वाहुया बिल्व तुलसी दला दे, गुलाब जाई जुई अत्तरा दे.
गंधाक्षदा वाहुनी या पदाला, ही अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी कराणी मिठू मारू देई, म्हणे लेकरासी सांभाळ आई. इथे लावूया केसरे कस्तुरीचा, सुगंधित हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली, गगनातून पुष्पवृष्टी जहाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, जरेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती. प्रभा पाकळी शक्तिमंडलाची, अशी दिव्यता स्वामी योगेश्वराची. तुझ मंदिरीची ही स्नेह ज्योती, मला दाखवी स्वामीची योग्य मूर्ती. करू आरती आरते भावे प्रभूची, गुरुदेव स्वामी दत्तात्रयाची. पंचारती ही असे पंचप्राण, ओवाळून ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही, मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी अशी ही खव्याची. डाळिंबे द्राक्षे फळे आणि मेवा, हे केसरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद घ्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्न देतून मागू मी काय, हृदी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू, तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपुल्या मुलासी, कृपाछत्र तुमचेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू दे श्री शरणागताला. उदी भाव यावे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण या जीवनाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मणिपूजनाची अशी दिव्य ठेव, वसो माझी अंतरी स्वामी देव. वसो माझी अंतरी स्वामी देव. वसो माझी अंतरी स्वामी देव. श्री दत्तात्रेयर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त समर्थ.